बुधवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी घरोघरी गणपती बाप्पांचे आगमन झाले आणि विधिवत गणपती बाप्पांची स्थापना झाली. आता आपण गणपती बाप्पांची विधिवत उत्तरपूजा कशी करावी, गणपती बाप्पांचे विसर्जन कसे करावे यासाठी आपण संस्कृतमधील कोणतेही मंत्र स्तोत्र न म्हणता देखील गणपती बाप्पांची विधिवत उत्तरपूजा करू शकतो. अगदी साध्या सोप्या पद्धतीने गणपती बाप्पांचे विसर्जन कसे करावे, पूजेत वापरलेल्या साहित्यांचे काय करावे, विसर्जन करताना कोणता मंत्र म्हणावा यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सारिका, Sarika Bhakti Vishwaमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. गणपती बाप्पांचे विसर्जन हे कोणी पाचव्या दिवशी करते, कोणी गौरीसोबत करते, कोणी सातव्या दिवशी करते, कोणी नवव्या दिवशी करते, तर कोणी अनंत चतुर्दशीला गणपती बाप्पांचे विधिवत उत्तरपूजा करून विसर्जन करतात. जशी आपण गणपती बाप्पांची विधिवत स्थापना केली त्याचप्रमाणे आपण गणपती बाप्पांची विधिवत उत्तरपूजासुद्धा करायची असते, तरच आपल्याला पूजेचे पूर्ण फळ मिळते. उत्तरपूजा करत असताना आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने गणपती बाप्पांची उत्तरपूजा करू शकतो. ज्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांचे विसर्जन करायचे आहे तर त्या दिवशी आपण भर उन्हामध्ये गणपती बाप्पांचे विसर्जन करू नये, तर दुपारी चार नंतर आपण गणपती बाप्पाचे विसर्जन करायचे आहे. त्या अगोदर आपल्याला उत्तरपूजा करून घ्यायची आहे. ही उत्तरपूजा करत असताना आपल्याला स्त्री असेल तर तिने कपाळाला हळदी कुंकू लावावे आणि पुरुष असेल तर त्यांनी आपल्या कपाळाला अष्टगंध किंवा चंदनाचा टिळा लावावा. त्यानंतर आपण दिवा प्रज्वलित करायचा आहे, दिव्याचे पूजन करायचे आहे. दिव्याला हळद कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आणि नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपण जे काही आरतीचे ताट आहे ते पण आपण तयार करून ठेवायचं आहे. समय असतील तर त्याही आपण प्रज्वलित करून ठेवायचे आहेत. त्यानंतर आपण उत्तरपूजेला सुरुवात करायची आहे. यासाठी आपण एक तामण घ्यायचं आहे, ते आपल्या समोर ठेवायचं आहे. सर्वप्रथम आपण शरीरशुद्धीसाठी आणि आपल्या आंतरिक शुद्धीसाठी आचमन करायचे आहे. डाव्या हाताने उजव्या हातामध्ये पळीभर पाणी घेऊन ते पाणी प्यायचं आहे. यावेळी आपण ओम केशवाय नमः म्हणायचे आहे. परत दुसऱ्यांदा पाणी घेऊन ते पाणी प्यायचे आहे. यावेळी आपण नारायण नमः म्हणायचे. त्यानंतर परत एकदा पाणी घ्यायचे, ते पाणी प्यायचे आणि ओम माधवाय नमः असे म्हणावे. चौथ्यांदा पाणी हातात घ्यायचे आणि ओम गोविंदाय नमः म्हणून हातातील पाणी समोरील तामणात सोडावे. गणपती बाप्पांची स्थापना करताना आपण संकल्प केला होता, आता तो संकल्प आपल्याला सोडायचा आहे. संकल्प सोडताना आपल्या हातामध्ये चमच्याने दोन चमचे पाणी आपल्या हातात घ्यायचं आहे. हळद कुंकू फूल अक्षदा हातात घ्यायचे आहेत. हे गणपती बाप्पा, तुमची स्थापना मी या ठिकाणी केली होती आणि आज मी तुमची विसर्जन करत आहे. त्यानिमित्ताने उत्तरपूजा करत आहे. तुमची कृपादृष्टी व तुमचा आशीर्वाद माझ्यावर, माझ्या कुटुंबावर सदैव राहू दे असे म्हणून आपल्याला संकल्प सोडायचा आहे. हातातील पाणी, फूल, अक्षदा तामणात सोडायचं आहे. त्यानंतर फूल घेऊन ते शुद्ध पाण्यामध्ये बुडवून सर्व पूजा साहित्यावर शिंपडायचे आहे. यावेळी आपण जागेचे शुद्धीकरण करायचे आहे. आता आपल्याला गणपती बाप्पांची पंचोपचारे पूजा करून घ्यायची आहे. यावेळी आपण एक फूल आपण शुद्ध पाण्यात बुडवून घ्यायचं आहे.
या फुलाने गणपती बाप्पांच्या मूर्तीवर पाणी शिंपडायचं आहे. यावेळी आपण कोणतेही संस्कृतमधील मंत्र स्तोत्र न म्हणता आपण म्हणायचं आहे, हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला शुद्ध पाण्याने स्नान घालत आहे. ते फूल पंचामृतमध्ये बुडवायचं आहे आणि त्या फुलाने परत गणपती बाप्पांच्या मूर्तीवर ते पंचामृत शिंपडायचं आहे. यावेळी म्हणायचे, हे गणपती बाप्पा, तुम्हाला पंचामृताने स्नान घालत आहे. आणि पुन्हा एकदा ते फूल परत शुद्ध पाण्यामध्ये बुडवायचं आहे आणि परत गणपती बाप्पांच्या मूर्तीवर शिंपडायचं आहे आणि परत म्हणावे, हे गणपती बाप्पा, तुम्हाला मी पाण्याने स्नान घालत आहे. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला हळद कुंकू चंदन लावायचं आहे. हे गणपती बाप्पा, तुम्हाला मी हळद कुंकू चंदन लावत आहे. त्यानंतर आपण गणपती बाप्पांच्या मूर्तीला अक्षदा अर्पण करायचे आहेत. यावेळी आपण म्हणायचं आहे, हे गणपती बाप्पा, तुम्हाला मी अक्षदा अर्पण करत आहे. त्यानंतर आपण गणपती बाप्पांच्या मूर्तीवर लाल पिवळी फुले अर्पण करायची आहेत आणि म्हणायचं आहे, हे गणपती बाप्पा, तुम्हाला मी लाल पिवळी फुले अर्पण करत आहे. त्यानंतर आपण धूप दीप अगरबत्ती ओवाळायची आहे आणि हे गणपती बाप्पा, तुम्हाला मी धूप दीप अगरबत्ती ओवाळत आहे. आपण गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठापना करत असताना षोडोपचारे पूजा करतो, म्हणजेच आपण सोळा उपचार करतो. तर उत्तर पूजा करत असताना आपण पंचोपचारे पूजा करतो, म्हणजेच आपण पाच उपचार करून पूजा करतो. हे पाच उपचार म्हणजे आपण गंध, पुष्प, अक्षदा, धूप, दीप, नैवेद्य. यानंतर आपण जो काही नैवेद्य केला आहे त्याचा नैवेद्य नैवेद्य दाखवून घ्यावा. हाताच्या मधल्या दोन बोटांनी पाण्याचा भरीव चौकोन करावा, त्यावर नैवेद्याचे ताट ठेवावे. नैवेद्याभोवती तीन वेळा पाणी फिरवावे आणि नैवेद्यम समर्पयामी म्हणावे किंवा हे गणपती बाप्पा, तुम्हाला मी नैवेद्य अर्पण करत आहे, आपण हा नैवेद्य ग्रहण करावा. गणपती बाप्पांसाठी एक पाण्याचा ग्लास ठेवायचा आहे आणि म्हणावे, हे गणपती बाप्पा, तुमच्यासाठी मी पाणी देखील ठेवले आहे. तर आपण गणपती बाप्पांना साष्टांग नमस्कार करायचा आहे. हे गणपती बाप्पा, तुम्हाला मी मनोभावे नमस्कार करत आहे. त्यानंतर एका फुलाला गंध लावून हातामध्ये अक्षदा घ्याव्यात व गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण कराव्यात आणि गणपती बाप्पांना म्हणावे, तुम्हाला मी फुले अर्पण करत आहे. अशा पद्धतीने आपण साधी सोपी पंचोपचारे गणपती बाप्पांची उत्तर पूजा करायची आहे. त्यानंतर सहकुटुंब गणपती बाप्पांची आरती करावी, स्वतःभोवती एक प्रदक्षिणा घालावी. त्यानंतर प्रत्येकाने गणपती बाप्पांना नमस्कार करावा. यावेळी गणपती बाप्पांना म्हणावे, हे गणपती बाप्पा, माझ्या घरामध्ये तुमची पाच दिवस, सात दिवस किंवा दहा दिवस जितकी काही स्थापना केली आहे त्याप्रमाणे आपण म्हणावे, मला जमेल तशी तुमची मी सेवा केली आहे. माझ्या हातून कळत नकळत काही चूक झाली असेल तर मला माफ करावे आणि माझ्या सेवेचा तुम्ही स्वीकार करावा. काही चूक झाली असेल तर क्षमा करावी. माझ्या कुटुंबावर तुमची कृपा कायम राहावी. आणि त्यानंतर आपण सर्वांना प्रसाद द्यायचा आहे. सर्वांनी हातामध्ये अक्षदा घ्यायच्या आहेत आणि त्या अक्षदा आपण गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अर्पण करायचे आहेत. यावेळी आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र आपण संस्कृतमध्येच म्हणायचा आहे. यांतु देवगणा सर्वे पूजा मादाय पार्थिवमम इष्टकाम प्रसिद्धार्थ पुनरागमनाय. त्यानंतर आपण जयघोष करत गणपती बाप्पांची मूर्ती उचलायची आहे आणि ज्या ठिकाणी आपल्याला विसर्जन करायचे आहे त्या ठिकाणी आपण गणपती बाप्पांची मूर्ती विसर्जित करायची आहे. मूर्तीचे विसर्जन करत असताना आपण दही भाताचा नैवेद्य घ्यायचा आहे, त्याचबरोबर चिरमुरे घ्यायचे आहेत आणि जे काही निर्माल्य आहे तेही आपण सोबत घ्यायचं आहे. निर्माल्य निर्माल्याच्या ठिकाणी आपण विसर्जित करायचं आहे. गणपतीची मूर्ती ज्या ठिकाणी विसर्जित करायची आहे त्या ठिकाणी करावी. गणपती बाप्पांच्या पूजनामध्ये आपण जे तांदूळ वापरले आहेत ते पक्ष्यांसाठी टाकावे. गणपती बाप्पांची मूर्ती ज्या ठिकाणी आपण विसर्जित केली आहे त्या ठिकाणची थोडीशी माती किंवा वाळू घरी आणावी आणि आपण ती घरामध्ये सर्वत्र टाकावी. जी काही आरास आपण गणपती बाप्पांसाठी केली आहे ती लगेच काढू नये. दिवा समया असतील त्या आपण लगेच विझवू नये, ती आपल्या आपण शांत होऊ द्यावी. तुम्ही जर कलशाची स्थापना केली असेल तर कलशाचे पाणी तुम्ही सर्वत्र घरामध्ये शिंपडायचं आहे. त्यानंतर उरलेले पाणी तुम्ही झाडांना घालू शकता. गणपती बाप्पांची मूर्ती विसर्जन करत असताना आपण गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष करावा. या पद्धतीने आपण गणपती बाप्पांचे विसर्जन करावे.